खर्च दिले हे तुम्हाला माहिती आहे. आणि पाचशे कोटीची आमची स्मार्ट सिटी गुंडाळली आणि ती एका भागात केली, ती पुणे शहरात नाही केली, लक्षात घ्या. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा ओहोपोह केल्यानंतर पुणे शहराला काय मिळलं हा महत्त्वाचा भाग आहे. मेट्रो झाली, मेट्रोला जाळी झालीत का? आज स्वारगेट तशीच राहिली, पुढचा काही टप्पा राहिलाय, मग ह्या टप्प्यात आपण जाणार आहे का? मग हे का उशीर होतोय? नुसतं एक एक प्रकल्प, एक एक रोड चालू झाला, दोन झाली, म्हणजे पुणे शहराची मेट्रो झाली नाही. हे सगळं करण्यासाठी मग आपण का थांबतोय, का अडचणी येत आहेत? आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला करायच्या असतील तर कधीतरी आपल्याला या दहा वर्षातला बदल पुणेकरांना करावा लागेल. कारण शेवटी विचाराची लढाई विचार होणार आहे. आपण विधानसभेत बघितलं की सगळ्या प्रकारच्या विधानसभेमध्ये पुणे शहराच्या प्रत्येक प्रश्नावर मी बोललो. मग तात्या म्हटलं तसे मी अंमली पदार्थ बोलतोय, तुम्हीच लिहित होता सगळे. तर अंमली पदार्थ नुसतं शाळेत ना आलाय, सगळ्यांच्या उमरे येऊन थांबलाय, प्रत्येकाच्या उमरे येऊन थांबला. घरात घ्यायचा का नाही आपल्या पालकांचं पालकांच्या हातात आहे. पण विद्यार्थी काय करतात, मुलं काय करतात, हे आपल्याला गृह खातं, पोलीस खातं ह्या सगळ्या पुणे शहराला आपल्याला पोलिसांमधला कर्मचारी कमी पडतायत, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या बोलतोय आपण, केलं पाहिजे. आज शेतकऱ्यांचे प्रश्न, पुणे शहरात चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त शेतकरी आहेत. म्हणजे आज पुणे शहरामध्ये आम्ही तिघेही शेतकरी आहेत. त्यामुळे विषय असा की शेतकऱ्यांचे बरेच प्रश्न आहेत. आज दूध घ्यायला गेलं तर बावीस रुपये लिटरने आमच्याकडनं घेतलं जातं आणि गोळी पेंटच वीस रुपये किलो आहे. म्हणजे असे बरेच प्रश्न, गव्हाचे अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न. आज दुष्काळ पडलाय, आज ज्या योजना आणतात त्या योजने.